नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे माझ्या स्वानंदीचं लसीकरण आहे 1.5 वर्षाचं. तसं तर ते 16 महिने ते 24 महिने आपण केव्हाही देऊ शकतो, पण खूप लेट झाला आहे, कारण की 19 महिन्याची कंप्लीट झालेली आहे स्वानंदी आणि आज द्यायचं मुहूर्त निघालं इंजेक्शन. पण खूप भीती वाटत आहे मला. ती तरी छान खेळून राहिली. ही माझा भाऊ आलेला आहे मस्त आणि ती खेळत आहे. तिला काही माहीत नाही अजूनपर्यंत. मी तिला सांगितलं की इंजेक्शन द्यायचं आहे, पण तिला भीती नाही वाटत आहे. सानू, मी काय म्हणते तुला, तुला इंजेक्शन देईन, तू रडशील नाही ना बाळा?
नाही.
नाही रडशील? नाही म्हणते. किती क्यूट. I just hope की तिला देव चांगली शक्ती देव आणि खरंच नाही रडू आणि त्रास पण जास्त नाही हो. चला, आता पटकन इंजेक्शन देऊन आणतो, कारण की मला खूपच घाबरल्यासारखं होत आहे. तिला तर काही नाही होत आहे, पण मलाच घाबरल्यासारखं होत आहे. सो चला, आता पटकन इंजेक्शन देऊन येऊ. माझ्याकडे बघ. तू इंजेक्शन दिलं तर रडशील नाही ना मग? नाही ना? चल मग. मग छोटी छोटी बेबी आहे आतमध्ये. छोटी छोटी बेबी आहे. इंजेक्शन घेशील तर रडशील नाही ना बाळा? नाही रडशील ना तू इंजेक्शन घेशील तर? नाही मग.
इंजेक्शन घेशील तर रडशील का मग?
नाही.
नाही.
पाय दुखीन बाळा. किती डान्स. तर आता स्वानंदीला इंजेक्शन दिलेलं आहे, लसीकरण झालं स्वानंदीचं आणि आता आम्ही आईच्या घरी आलेलो आहो, कारण की स्वानंदीचा आता काय किती त्रास होते किती नाही ते बघायचं आहे. आणि जास्त नाही रडली स्वानंदी, खूप अशी नाही रडली आणि सध्या ती डान्स करत आहे. तुम्ही बघू शकता मागे ती डान्स करत आहे. मला भीती वाटत आहे की ती डान्स करेल तर तिचा त्रास होईल, पाय वगैरे दुखेल, पण आता माहीत पडेल. काय करत आहे बाळा तू?
काम.
काम? कोणतं काम? कोणतं काम करत आहे बाळ? हा, अय छोटूशा बाळ, असं कोणतं काम आहे हे? आणि कुंकू किती लागलं तुझ्या फ्रॉकला? कुंकू किती लागलं सानू? हा हो हा. बर्फ आणला का त्या डाव्या पायामध्ये? पण ती सध्या रिलॅक्स आहे. बघ, तुझ्या पहिले तीच घेते. ठीक आहे, छोटूस दिसतेस ना.
इथे लावू इथे. पण ती रिलॅक्स आहे आई सध्या. लावू दे, लावू दे सानू, लावू दे. तू लाव, तू लाव दे, तिच्या हातात दे.
तू लाव, तू लाव.
तू लाव.
इथं, इथं लाव, इथं.
अगं गंदू, खाऊ नाही बाबा ते. या आहे, छी आहे बाबा.
लाव, लाव तिथं लाव.
अरे अरे अरे, गंदी, छी.
हे आलं, लाल झालं हे.
बस आई, राहू दे, जास्त नको लावू. काय वाटत आहे तुला? एक घंटा झाला नाही देऊन इंजेक्शन? हा, जास्त झाला.
ह्याच्यात घे, ह्याच्यात घे, ह्याच्यात घे.
गंदी बर्फ खात आहे गंदी. छी, बर्फ खायसाठी रडते ही गंदी. तू गंदी बॅड गर्ल आहे सानू. अरे नसते खात रे तो बर्फ, फेकून दे रे, फेकून दे तो बर्फ या आहे. हा, अगं रडत कशाला आहे तू एवढी? आसू कशाला काढत आहे? बर्फ नसते खात बाळा.
हे टाकून दे, तोंडात टाकून दे, तोंडात टाकून दे.
आसू पुस, आसू पुस.
बस राहू दे तोंडात.
ड्रेस चेंज कर.
तोंडात टाक.
आता तरी माझी स्वानंदी झोपलेली आहे आणि अजूनपर्यंत तरी तिला काही त्रास झालेला नाही आहे. पण आता उठल्यानंतर माहीत पडेल. आतापर्यंत खूप छान ती खेळली मस्तपैकी, सगळं काही तिने पाय वगैरे, डान्स पण केला. म्हणजे ती लसीकरण झाल्यानंतर, इंजेक्शन दिल्यानंतरही साधारणतः 2-2.5 तास चांगली होती. आता झोपली, आता उठल्यानंतर माहीत पडेल. मला तर खरंच जे लसीकरण आहे ना त्याचा खूपच भयानक राग येते की असं वाटते ते मुलांसाठी श्राप आहे की वरदान आहे असं वाटते, पण द्यावं लागते, शेवटी त्यांच्या जीवनाचा प्रश्न आहे. तर दिलं, झालं. आता 1.5 वर्षाचं झाल्यानंतर डायरेक्ट 5 वर्षाचा आहे. आता तर काही टेन्शनच नाही आहे भरपूर दिवस. तर आता ती झोपलेली आहे, उठल्यानंतर माहीत पडते काय होतं.
ते खाली आहे, ते खाली ठेवलं. हे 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 हे.
नुसतं बर्फच खातं का स्वानंदी तू? सानू, काय काय आहे पिल्लू ते? बर्फ मम आहे, मम आहे. नुसतं चाटा लागते ते. अगं नाही खाऊ सानू, या असते बाळा ते.
टाकलं कसं माहिती आहे का?
ते तुझ्या इंजेक्शन दिलं ना तुला, तिथे लावा लागते पिल्लू ते, तिथे लावा लागते.
तिकून, तिकून.
तिकून आहे, तिकून. हा, तिथं नाही आहे, तिकडून आहे, तिकडून. तुला भाऊ कुठे झाला भाऊ? हा, तिथे लावा लागते. हो हा, तू लावता का? लावते आई, ते स्वतःच लावून राहिली. हुशार आहे रे बाळा तू, हुशार आहे. काय खाऊ नाही राहिली तू. गंदी आहे तू, गंदी. हा दंदी, तूच आहे दंदी.
तर भरपूर मोठी गाठ आलेली आहे स्वानंदीच्या अशा पायाला, पण ती अजूनपर्यंत एवढी काही ओव्हर रिॲक्ट करत नाही आहे. साधारण ती चांगली मस्तपैकी खेळत आहे उठली तेव्हापासनं. आणि अंग थोडंसं तिचं कोमट झालेलं आहे, आता मेडिसिन द्यावी लागेल. पण मस्त खेळून राहिली ती, त्याच गोष्टीचा आनंद आहे. पण बर्फ तिच्या पायाला लावासाठी आणला, ती खातच आहे तो बर्फ <laughs> लावूनही देत आहे आणि खातच आहे. <laughs> ती तुरु तुरु चालत आहे. आणि आज तुम्हाला मी आईच्या घराचं बांधकाम दाखवते कुठपर्यंत आलंय ते. भरपूर काही झालेलं आहे. बस आता 15-20 दिवसात आई राहायलाच येणार आहे घरामध्ये. आईच्या घराचा व्हिडिओ काढून साधारणतः 8-10 दिवस झालेले आहेत आणि 8-10 दिवसाआधी एवढं बांधकाम झालं होतं. आता तर भरपूर काही होत आलेलं आहे. सो असं काहीसं आहे फ्रंट आणि हा आहे हॉल. आणि बांधकाम चालूच होतं तर तिथे मिस्त्री वगैरे होतेच, तर त्यांच्या कामाच्या मध्ये मध्ये मी व्हिडिओ काढत होती. <laughs> आणि ही आहे किचन. खूप छान अशी छोटीशी किचन आहे आणि त्याच्या बॅकसाईडला आहे बेडरूम आहे आणि सगळ्यात लास्टला आहे लॅटरिन बाथरूम. लॅटरिन बाथरूम खूप मोठा स्पेस सुटलेला आहे मागंसुद्धा आणि लॅटरिन बाथरूमच्या वरून स्लॅब गेलेला आहे, त्याच्यामुळे लॅटरिन बाथरूमवरती पण खूप मोठा असा सज्जा निघालेला आहे. त्याच्यावरती सुद्धा आपण काही आपलं जास्तीचं सामान वगैरे असते ते ठेवू शकतो. असा मस्तपैकी सज्जा निघालेला आहे लॅटरिन बाथरूमवरती. सो अशा प्रकारे आहे आईचं घर. खूप छान वाटत आहे आता, फक्त राहायला जाण्याची फक्त देरी आहे. सो बघा स्वानंदीचं काय चालू आहे.
तुझं दुखली मम्माला देऊ काय?
काय खाताय सानू? ॲपल खाताय पिल्लू?
हो.
ॲपल खाताय? व्हेरी गुड, व्हेरी गुड बाळा, व्हेरी गुड. तर आज आहे स्वानंदीचा वॅक्सिनेशनचा दुसरा दिवस आणि आज तिची तब्येत चांगली आहे, पण तरीसुद्धा आम्ही तिला दवाखान्यात नेलं होतं कारण तिला ताप थोडी जास्त येऊन राहिली. आणि तशी तर ती रिलॅक्स आहे, छान खेळत आहे आणि आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोपलेली आहे मस्त. तिचा पायाला भरपूर मोठी गाठ आलेली आहे, पण ती त्याला काही अशी विशेष अशी काही त्याला सहन करायची क्षमता आहे तिच्या ह्याच्यात तेवढी तरी. ती जास्त त्याच्या इकडे लक्ष वगैरे देऊन नाही राहिली. आणि ताप भरपूर आली होती तिला, रात्री पण आली होती, सकाळी पण आली होती आणि काल दुपारी पण आली होती. तर तापीची तशी माझ्याकडे सिरप होतं ते दिलं, पण त्याने काही असा विशेष मला काही आराम वाटला नाही. तर तिला दवाखान्यातून आणलं आता आणि आता छान झोपलेली आहे ती. आणि झोपल्यानंतरही उठल्यानंतरही ती डान्स करते. तिचं एकच आहे, झिंग झिंग झिंगाट लावा आणि मला डान्स करू द्या. तर चांगली आहे आता तरी तब्येत आणि आता झोपलेली आहे. आणि तिनं असा काही खूप असा त्रास नाही दिला. रात्री पण ती छान मस्त झोपली. मला असं वाटलं होतं पर्सनली की ती आता खूप त्रास देणार, आणि म्हणून मी आईकडे राहायला आली 2 दिवसापुरती, कारण की मला असं वाटलं होतं की ती खूप त्रास देईल आणि मी तो एकटी सहन नाही करू शकेल, तर इथं सगळेजणं राहतील तर होऊन जाईल इथे मॅनेज. तर असा काही विशेष तिने त्रास दिला नाही आणि छान मस्त तिने ॲडजस्ट केलेला आहे. आणि मला तसंही ते वॅक्सिनेशनचा खरंच राग येतो, मी आधी सांगितलं. मग आता झालं, आता डायरेक्ट 5 वर्षाची झाल्यानंतरच द्यावी लागेल, जमलं आता. आणि या वॅक्सिनेशनचं तर मला खूप जास्त टेन्शन आलं होतं, खूप जास्त, मी सांगूही नाही शकत. मला ते इंजेक्शन देईपर्यंत पण मला असं धडधड धडधड चालू होती, पण आता फायनली झालेलं आहे आणि ती रिलॅक्स आहे, त्याच गोष्टीचा आनंद आहे.